सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. गुरुपौर्णिमेनंतर 12 दिवसांनी चक्क या 3 राशींना जबरदस्त राजयोग मिळणार आहे. त्यांच्या नशिबाला कलाटणी मिळणार आहे. ती कलाटणी म्हणजे श्रीमंतीची कलाटणी असणार आहे. चांगला बक्कळ पैसा मिळणार आहे. पण या 3 राशीच का? काय आहे असं? किंवा आपल्या शास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार काय ग्रहांचे संकेत आहेत जे या राशींना फलदायी ठरणार आहेत, तेच आपण पाहणार आहोत आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. कारण गुरुपौर्णिमेनंतर गुरुचं जे पाठबळ आहे ते वाढणार आहे आणि श्रीमंतीचा मार्ग हा खुला होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते, बरोबर ना? म्हणूनच श्रावण महिना हा शिवशंकराला अर्पण आहे. पण त्यासोबतच यंदाचा श्रावण महिना काही राशींकरिता भाग्याचे दरवाजे उघडणारा ठरणार आहे बरं का. हो, हे खरंच आहे, हे मी नाही सांगत, तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये ठरणारा दुर्मिळ राजयोग जो निर्माण होतोय अत्यंत शक्तिशाली असा आहे, तोच धनलाभाचे संकेत देतोय. कारण या काळात एक शक्तिशाली व दुर्मिळ असा राजयोग निर्माण होणार आहे, जो नवीन नोकरी, पदोन्नती, सुखसंपत्ती आणि आकस्मिक धनलाभाचे संकेत देतोय. चला तर मग बघूया कोणत्या त्या राशी आहेत. हो, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ आज पाहताय, तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहिती, ज्योतिष, अंकशास्त्र, सणवार, व्रतवैकल्य, लाल किताबातील उपाय हे सर्व काही एकाच ठिकाणी जरूर ऐकायला मिळेल. तर आता बघूया धनलाभाचे संकेत देणारा आपला व्हिडिओ. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये 22 तारखेला, जुलै महिन्यातील 22 तारखेला चंद्र मिथुन राशीत प्रवेश करत आहे. तो 24 जुलैपर्यंत तिथेच राहणार आहे. पण या दरम्यान काय होतंय माहिती आहे का? चंद्र आणि गुरु बृहस्पती यांची युती होत आहे आणि जेव्हा गुरुसोबत युती होते तेव्हा गजकेसरी योग तयार होतो. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांचा गुरु देवाधिदेव गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह हा मनाचा कारक चंद्र हा ग्रह, हे दोघंही एकाच राशीत असतात तेव्हा गजकेसरी योग तयार होतो.
तर या शुभ योगामुळे काही राशींना आयुष्यात सुख समृद्धी लाभण्याची शक्यता आहे बरं का. चला तर पाहूयात या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्या गजकेसरी राजयोग या लोकांचा लवकर सुरू होणार आहे. पहिली रास आहे मिथुन रास. हो, मिथुन राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग खूपच फायदेशीर ठरणार आहे. हा जो ग्रहांचा बदल घडत आहे किंवा संयोग तयार होत आहे ना, यामध्ये या लोकांसाठी ही वेळ सोनेरी ठरणार आहे. तुम्हाला नशिबाची साथ 100% मिळणार आहे आणि हाती घेतलेलं कार्य पूर्ण करू शकता. या काळात व्यवसायात मोठ्या डील्स मिळू शकतात. तुम्हाला परदेशी प्रवास करण्याचे देखील योग जुळून येणार आहेत. तर तयार राहा विजा वगैरे काढून, कारण तुमच्या या काळामध्ये तुमच्या उत्पन्नात देखील चांगली वाढ होणार आहे. घरात आनंदाचे वातावरण तयार राहणार आहे. का तर या सगळ्या ग्रहांच्या संयोगामुळे. दुसरी रास आहे ती कन्या रास आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग हा अत्यंत फायदेशीर ठरणार आहे बरं का. या राशींना अचानक धनलाभ हा नक्की जाणवतोय. 100% कुठून ना कुठून तरी फायदा हा होणारच आहे. एखाद्या वेळेस गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो किंवा नोकरीमध्ये पदोन्नती होऊ शकते. नवीन नोकरीची ऑफर देखील येऊ शकते बरं का. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांना यश आणि प्रगती मिळण्याची दाट शक्यता आहे. या लोकांना वाहन सुखाचे योग दिसत आहेत. हो, ज्यांना ज्यांना गाडी घेण्याची ज्यांनी स्वप्न पाहिलेले आहेत किंवा पूर्व योजना केलेली आहेत ती आता तुम्हाला फळाला येताना दिसणार आहे. शारीरिक आणि मानसिक तणाव संपूर्णपणे दूर होणार आहे. आनंददायी वातावरण राहणार आहे आणि जे लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी योग्य स्थळ येण्याची शक्यता आहे. तर मग तयार राहा. या लोकांना मोठ्या आर्थिक लाभासह चांगला जोडीदार देखील मिळण्याची दाट शक्यता आपले ग्रहमान किंवा हा गजकेसरी योग सांगत आहे. आणखी तिसरी महत्त्वाची भाग्यशाली रास जी आहे ती म्हणजे धनुरास. हो, गजकेसरी राजयोगाची निर्मिती धनुराशीच्या लोकांसाठी एकदम अनुकूल, परफेक्ट ठरणार आहे. का बरं परफेक्ट आहे? तर जुन्या गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळण्याची इथे शक्यता दिसत आहे. जर तुम्ही जुनी गुंतवणूक वगैरे केली असेल किंवा कोणतं काहीही तुम्ही गुंतवणुकीच्या दरम्यान केलेलं असेल तर त्यामधून फायदा होणार आहे. यामध्ये मग तुम्ही घर, जमीन किंवा कोणतेही इन्व्हेस्टमेंट असेल त्यामध्ये यश मिळणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळणार आहे. तर धनुराशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये अपेक्षित यश प्राप्त होणार आहे. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत सापडू शकतात बरं का. म्हणजेच एका उत्पन्नावर आता अवलंबून राहावं लागणार नाहीये, तर अनेक मार्ग येणार आहेत. फक्त तुम्ही योग्य संधीची निवड केली पाहिजे आणि त्याचा आपल्या जीवनात उपयोग करून घेतला पाहिजे. याचबरोबर या लोकांच्या भौतिक सुखात वाढ होऊ शकते. विवाह किंवा वैवाहिक जीवन, सामाजिक जीवन यामध्ये मोठे सकारात्मक बदल होऊ शकतात, असा हा गजकेसरी योग सांगत आहे. म्हणूनच या ठिकाणी दिलेली जी माहिती आहे ती ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे. त्यामुळे ग्रहमान हा प्रत्येक राशीवर काही अंशी थोडासा वर खाली किंवा मागे पुढे करू शकतो फरक, पण पॉझिटिव्हरित्या तुम्हाला हे बदल नक्की दिसणार आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या ज्या ज्या फॅमिलीमध्ये या लोकांच्या राशी आहेत त्या सगळ्यांना शेअर करा आणि ही आनंदाची बातमी त्यांना देखील ऐकू द्या. सर्वांना माझ्याकडून तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.